मित्रांनो, सॅटर्डे जरी असला तरी घरातली कामही करावीच लागतात. आणि मी आत्ताशी उठलोय मित्रांनो. तुम्हाला माझा अवतार दिसत असेल की मी माझं जे झोपेतून उठलेलं असं वाटत असेल तुम्हाला तर. आणि आत्ता वाजलेत सकाळचे 8:45, म्हणजे आता 9 वाजतील थोड्या वेळात, 9 वाजले नाही. तर मित्रांनो, मी उठत नव्हतो, पण माझ्या बहिणीने मला जबरदस्ती उठवले, त्यामुळे मी उठलोय नाही, नाही तर आता मी झोपत असतो. कसं आहे मित्रांनो, मला उठवायला लागतं, त्याशिवाय मी उठत नाही. तर चला जास्त वेळ नाही घालवता घर वगैरे दाखवतो, कारण काय अजून घर काय आवरलं नाही, म्हणजे नॉर्मल आहे आपलं, स्वच्छ असतं घर, तसं काही नाही, पण तरी दाखवतो तुम्हाला म्हणजे कसं हे नको. तर मित्रांनो, हा नेहमीप्रमाणे आपला बेड इथं तो काल तुम्हाला दाखवला तो टॅब आहे, म्हणजे मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये पण दाखवले मी. आणि अशा प्रकारे आपलं घर वगैरे इथं हे काय आहे मित्रांनो, बहिणी सगळं मेकअपचं सामान इथे, माझी बहीण मेकअप आर्टिस्ट आहे, त्यामुळे मी हे असा माईक वगैरे इथे ठेवलाय, आत्ताच मी लावलेलाच आहे. तर प्रकारे किचन मित्रांनो आपलं साफसुथरं आहे, फक्त काय काय भांडी आहे थोडी घासायला, तर ती भांडी वगैरे घासायच्यात आपल्याला, म्हणजे कसं फायनल मित्रांनो बघू शकता कसं ऊन पडले. आणि माझी बेडरूम आहे, तिथून म्हणजे ऊन वगैरे असं चांगलं येतं, बघू शकता इथून प्रकाश पडतो सूर्याचा असा. आणि आपले देव वगैरे बघू शकता, फळं वगैरे ठेवले देवांना खाण्यासाठी. आणि मेन म्हणजे आपला हा स्टुडिओ, तर हा तुम्हाला मी नीट दाखवला नाही मित्रांनो, कारण की काय ह्याचं एवढं म्हणजे काम नव्हतं झालं. पहिलं तर आम्ही एक सिंगल पडदा लावला होता, म्हणजे कापड लावलं होतं, तर आता हा दोन लावला, म्हणजे आता हे पूर्ण असं मोठं झालं बघू शकता. आणि रिंग लाईट आहे, त्यामुळे मग केले आम्ही असं मस्तपैकी. तर खूप असे मस्त इथं रील्स वगैरे येतात, माझी बहीण वगैरे करते. तर अशा प्रकारे आपला छोटासा म्हणजे सेटअप आहे हा यूट्यूबसाठी, असं समजा तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता बाल्कनीवरून असा परिसर दिसतो आपला, म्हणजे की आता सकाळचे 8:45 वाजायला आलेत. तर बघू शकता म्हणजे की सूर्य कसं दिसतोय. आणि आपल्या इथं थंडी पण खूप आहे मित्रांनो बरं का. महाराष्ट्रामध्ये थंडी इतकी असती, पुण्यामध्ये इतकी थंडी आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तसं काय कुणी चुकून नाही थंडीला.
आणि हे खाली हरभरे लागलेत मित्रांनो. आता काही दिवसांनी मकर संक्रांती येणारच आहे, म्हणजे हा आलेलीच आहे आता, काही लांब नाही, 14 तारखेला वाटतं. आणि त्या आता हरभऱ्याचा सीझन, थंडी म्हणलं की हरभरे लागतातच. तर अशा प्रकारे मित्रांनो मस्तपैकी आजचं वातावरण तुम्हाला दाखवलंय, तर बघू शकता.
मित्रांनो बघू शकता. मित्रांनो अशा प्रकारे काल तुम्हाला ते गार्डन मी तुम्हाला दाखवलं होतं शांत सुनसान, ते आज तुम्ही बघू शकता शनिवारचं किती भरलेलं असतं. हे तरी काही नाही, उद्या रविवार आहे, उद्या बघा तुम्ही गार्डन की काय गार्डनमध्ये हे असतं, मुलं असतात. इकडं पण तुम्ही बघू शकता बारीक बारीक पोरं खेळत ते. आणि इकडं तुम्हाला ते मंदिर दाखवलं होतं, तिथं पण आता बसलं बायका वगैरे बसल्यात. फायनली मित्रांनो घरातली सर्व काम आवरून झालेत आणि माझी आंघोळ काय अजून झाली नाही, कारण की काम आवरणं थोडा उशीर लागला. आणि मित्रांनो आता वाजले सकाळचे 11:30 आणि पटकन आता मग अशी मी खाली गेलो, तुम्हाला दाखवलं खालचा परिसर. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की खालचा तो का मी परिसर दाखवला होता, तो एकदम असं शांत शांत होता, कोण नव्हतं, कारण की मुलं सगळे शाळेत असतात, शिकता, म्हणजे शाळेमध्ये गेल्यानंतर जे घरी जेव्हा येतात तेव्हा झोप वगैरे काढतात किंवा त्यांचं काय शाळेचा अभ्यास असेल तो पूर्ण करून ठेवतात. पण आज शनिवारी मित्रांनो आणि आज मुलांचा हाफ डे असतो शाळेला आणि मुलं लवकर जाऊन लवकर घरी येतात, त्यामुळे आजचा तुम्ही खालचा तो गार्डन परिसर आहे तो तुम्ही बघितला की किती असा भरभरून झाला होता. म्हणजे मुलं क्रिकेट खेळत होती, लहान लहान मुलं तिथं गार्डनमध्ये खेळत होती. तो मंदिराचा तुम्हाला परिसर दाखवला, तिथं खायला बायका वगैरे बसल्या त्या गप्पा मारी. तर असं म्हणजे शनिवार रविवार असं जातो म्हणजे खाली गार्डनमध्ये, म्हणजे खूप गर्दी असते मित्रांनो, त्यामुळं मग भारी वाटतं. आणि आत्ता तर काही नाही मित्रांनो, ऊन आहे त्यामुळे बघ काही पोरं अजून आली नाही. पण संध्याकाळी जेव्हा 4 वाजता तुम्ही बघशाल, 4-5 वाजता तेव्हा मित्रांनो इतकी प्रचंड गर्दी असते. आणि आज म्हणजे सगळीकडेच गर्दी असते ना आज आणि उद्या, कारण शनिवार रविवार म्हणलं की मुलांना सगळ्यांना टाईम असतो फिरण्यासाठी. तर आज आणि उद्या हे 2 दिवस खूप हे असतात. आणि उद्या म्हणजे माझी घेतो म्हणजे कसं परत नको मग आवरी करायला नाही का. ते जायचे मित्रांनो कुठंतरी बाहेर, ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल, आत्ता सांगून काय सगळं काय फायदा नाही. तर काय फिक्स नाही मित्रांनो, कारण की तुम्ही लगेच आस लावून बघून बसू नका, कारण की माझं लाईफ कसं आहे, कोणताही निर्णय असा परफेक्ट होत नाही. झाला तरी तो कॅन्सल पण होऊ शकतो किंवा होऊ पण शकतं. झालं तर तुम्हाला तर नक्की शेअर करेन, कारण की आता तुम्ही माझे ब्लॉग वगैरे बघताय, माझे व्हिडिओ बघताय, त्यामुळे तुमच्या संग सगळं सगळं काय ते शेअर करणार मी. आणि फक्त तुम्हाला व्हिडिओ लाईक करत जा मित्रांनो. मी बघतो की माझ्या कोणत्याच ब्लॉगला तुम्ही लाईक करीत नाही. लाईक केल्याशिवाय मला कसं ब्लॉग करायला मज्जा येईल सांगा बरं. आणि जर तुम्ही मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक केले तर मी अजून भारी व्हिडिओ करायचा प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्हाला बघायला मज्जा येईल आणि मलाही ब्लॉगिंग करायला आनंद होईल. तर प्लीज मित्रांनो, जसं तुम्ही व्हिडिओ बघता तसंच लाईकसुद्धा करत जा, कारण व्हिडिओला लाईक आले तर मला आनंद होईल आणि मी चांगला अजून करायचा प्रयत्न करेन. तसं तुम्ही सबस्क्रायबरमध्ये मला सपोर्ट देताय तसंच लाईक पण करीत जा मित्रांनो, कारण व्हिडिओ बनवायला ती मेहनत लागते ना, ती म्हणजे खूप कठीण आहे. जे म्हणजे व्हिडिओ जे बनवतं त्यालाच माहिती आहे की किती कठीण असतं. हा जो मोबाईल मी आता हातात पकडला आहे, 15-20 मिनिटांनी हात असा अवघडायला लागतो, म्हणजे दुखायला लागतो इथं कोपऱ्याला. तर व्हिडिओ काढणं सोपं नाही मित्रांनो. प्लीज म्हणजे माझी विनंतीच आहे तुम्हाला की लाईक करत जा आणि सबस्क्राईब तर कराच. जर समजचं कमेंट बॉक्स चालू झाला तर कमेंटसुद्धा करा. चला जास्त वेळ न घाल, आता तुम्हाला घर दाखवतो. मगाशी म्हणलं होतं की घर आवरून झाला ना तर तुम्हाला घर दाखवतो, तर चला आता दाखवतो घर. तर फायनल मित्रांनो, हे आता मी तर बसलो त्यामुळे थोडं हल्लं इथं, ते आता नीट करतो. आता बघू शकता मित्रांनो, माझं टॅग तिथंच आहे. मगाशी मी खाली गेलो होतो तेव्हा हे सामान घेऊन आलो. मगाशी मी खाली गेलो होतो तेव्हा हे सामान घेऊन आलो मित्रांनो. मगाशी मी खाली गेलो होतो तेव्हा हे सामान घेऊन आलो मित्रांनो. चहा पावडर, पोहे, शेंगदाणे आणि मला चहासोबत खायला बिस्किट आवडतंच, त्यामुळे मी गुड्डे आणतो. गुड्डेशिवाय मला कोणताच बिस्किट आवडत नाही मित्रांनो. गुड्डे खाल्ला की अख्खा दिवस गुड्डे जातो, त्यामुळे गुड्डेच खातो मी. म्हणजे कसे मित्रांनो, गुड्डे खाल्ला की अख्खा दिवस गुड्डे होतो, त्यामुळे गुड्डे खावा. आणि फायनली आपला हा परिसर म्हणजे असा स्वच्छ असतो. इथं ते मी काय हलवा हलवी करत नाही. मी तिच्या सामानाचा हात लावला आणि सगळं इकडचं तिकडं झालं तर नंतर मलाच आठवत नाही मी कुठं काय ठेवलं आहे मित्रांनो. त्यामुळं हाय तिथंच ठेवलं सगळं, म्हणजे कसं डोळ्यासमोर राहतं आणि मागितलं की पटकन देता येते, त्यामुळं ते सगळं तिथंच आहे. काय हलवा हल फरस झाडू फरशी केली. ही खिडकी बघू शकता मित्रांनो, मस्तपैकी हवा येते. ही खिडकी पण तुम्हाला साफ दिसत असेल, तर ही खिडकी साफ केली अशा प्रकारे कमला. आणि किचन मेन आहे, आवरायचं असतं ते किचन. काल तुम्हाला मागाशी तुम्हाला किचन दाखवलं तेव्हा कसं होतं, आणि आत्ता बघा मित्रांनो किचन एकदम असं स्वच्छ आहे आपलं.
त्यामुळं किचन मेन असते. आणि मित्रांनो, आपल्या देवाची पूजा व्हायची, माझी आंघोळ झाल्याशिवाय मी देवाची पूजा कशी करणार मित्रांनो? तिथं आहे ना. आता 11 11:30 झालेत, तर पटकन आता मी काय करतो तुम्हाला दाखवतो सगळं. हे तर तुम्हाला दाखवलं मित्रांनो. माझे रील्ससुद्धा तुम्ही येतात तेव्हा लाईक करीत नाही मित्रांनो, प्लीज लाईक करत जा यार. लाईक केल्याशिवाय मला कसं चांगलं वाटेल. खरंच मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ लाईक करत नाही, त्यामुळे मग मला मजा येत नाही ब्लॉगिंग करायला. कारण की मी ब्लॉगिंग करतो तर खरं, पण माझ्या मनात शंका हीच असते की लोकांना आवडते का नाही, माझ्या सबस्क्रायबरांना आवडते का नाही, व्हिडिओला लाईक येतात का नाही, सबस्क्राईब होतात का नाही, ह्याचीच मला चिंता असते. आणि तेच होतं मित्रांनो. त्यामुळं मला म्हणजे रोज सारखी ती ब्लॉगिंग करायला मजा यायला पाहिजे, ते आनंद यायला पाहिजे ब्लॉगिंग करायला, तो येत नाही. त्यामुळं मित्रांनो विनंती माझी की प्लीज लाईक करा, लाईक हे बघा लाईक करा असं. आणि कमेंट झाला चालू तर कमेंटसुद्धा करा आणि सबस्क्राईब तर करतच राहा, त्याला तर काही शंका नाही. तर अशा प्रकारे आपला हा स्टुडिओ. तर चला जास्त वेळ न घालवता मी पण आता आंघोळ वगैरे करतो आणि पोह्याची रेसिपी शेअर करतो तुमच्या संग. तर फायनली मित्रांनो चहा ठेवलेला आहे सकाळचा. हा पे मला आंबट आवडत नाही ना, त्यामुळं मस्त आता चहा ठेवला आहे मित्रांनो गरम गरम. आणि आता पोहे पण करायचे आहेत. इकडं कांदा, कोथिंबीर, मिरची चिरून ठेवली. मित्रांनो तसं तर मिरच्या होत्या पण त्या खूप दिवस झाला आणून, त्यामुळे त्या लाल झाल्या सगळ्या. म्हणून तुम्हाला सांगायचं होतं की मिरच्या हिरव्याच आहेत, फक्त त्या लाल पडल्यात, असा एक प्रॉब्लेम. बाकी सगळी तयारी झाली. फायनली मित्रांनो चहा तयार झाला आहे, बघू शकता. मित्रांनो पोह्यासाठी तेल तापायला ठेवलं तर.
तर फायनली मित्रांनो पोह्याची वगैरे तयारी झाली, सगळे चहा वगैरे करून झालाय. म्हणलं आता पोहे मीच करणार आहे मित्रांनो. चला दाखवतो तुम्हाला आता कशी करतो मी पोहे. तर मित्रांनो म्हणल्याप्रमाणे इथं चहा तयार आहे आपला मस्तपैकी झणझणीत चहा. आणि इकडे पोह्याचे कढई तापायला ठेवली आणि आता शेंगदाणे भाजायला टाकले.
फायनली मित्रांनो, शेंगदाणे असे भाजून झालेत आपले तेलामध्ये. आता चला पटकन आता पोहे करतो. मला पोहे तयार करताना काय व्हिडिओ शूट करता येणार नाही, त्यामुळे मी पोहे झाल्यावर तुम्हाला आता क्लिप दाखवतो. अशा प्रकारे आपण कांदा मिरची वगैरे फ्राय केले मित्रांनो. आता मसाले टाकू, म्हणजे हळद आणि मीठ टाकू आणि नंतर आपले पोहे टाकू आणि त्यानंतर पोहे तयार होते आपले. चला मित्रांनो, हळद पण टाकते आता हलवून घेऊ.
2 hours later.
Finally मित्रांनो, मी आंघोळ वगैरे करून तयार झालो आहे, बघू शकता तुम्ही. आणि मस्तपैकी मी आता आंघोळ केली आणि खूप वेळ झाला, म्हणजे आराम वगैरे केला, खूप वेळ झाला आंघोळ करून आणि थोडा आराम वगैरे केला, पोहे खाल्ले. मग तुम्हाला दाखवलं पोहे करत होतो तेव्हा पण मी आंघोळ नव्हती केली मित्रांनो, नॉर्मली फ्रेश झालो होतो. आणि पोहे खाल्ल्यानंतर मग पाणी वगैरे तापून पटकन आंघोळ केली आणि थोडा आराम केला. आणि आता वाजले संध्याकाळचे 4:30 वाजून गेलेत मित्रांनो. आणि बघू शकता आज घरात तुम्हाला जास्त प्रकाश वाटत असेल, कारण की मी एक नवीन बल्ब घेऊन आलो, दिसत असेल तुम्हाला तिथं लावलं आहे आता, तर त्यामुळं तो बल्बचा प्रकाश खूप आहे, म्हणजे अख्खा म्हणजे हॉलमध्ये त्यांनी प्रकाशच आणला. तर आणि मी कसं दिसतोय कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, कारण की जेव्हा मी आंघोळ करत नाही तेव्हा तर मी एवढा खास नाही, पण आंघोळ केल्यानंतर कसं दिसतो तसं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर आता काही खास नाही मित्रांनो, आता माझ्या बहिणीची रील्स शूट करायच्या, ती आता रील्स बनवणार आहे. 6ला करेक्ट रील्स अपलोड होते तिच्या आणि माझ्या पण. मी सकाळचे ब्लॉग अपलोड करत जाईन आणि संध्याकाळचा रील्स वगैरे अपलोड करेन मित्रांनो, त्यामुळं तुम्ही तयार राहा माझे ब्लॉग्स व्हिडिओ बघण्यासाठी. आणि तर सकाळी 12ला माझे ब्लॉग्स आणि 6ला माझे रील्स येत राहतील. चला जास्त वेळ न घालवता तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळ. तर मित्रांनो, मी पुन्हा निघालो खाली जाण्यासाठी आणि आता वाजले संध्याकाळचे 5 वाजायला आले. आणि मगाशी तुम्हाला म्हणलं होतं की आजचा आणि शनिवार रविवार किती गर्दी असते, तर तुम्हाला दाखवतो आता पर्सनली, म्हणजे प्रत्यक्षात दाखवतो ते, सॉरी, ते शब्द आठवत नाही मित्रांनो पटकन, कारण काय बोलायचं म्हणलं ना अनेक शब्द असतात, त्यापैकी कोणता शब्द नीट आहे कोणता योग्य आहे ते बघावं लागतं, त्यामुळं चुका होत असतील तर समजून घ्या. आणि चला जास्त वेळ न घालवता तर मी खाली जातो आणि तुम्हाला दाखवतो, कारण मी खाली दूध पिशवी आणण्यासाठी चाललो आहे, पण आता चाललो आहे सर तुम्हाला पण दाखवतो सर परिसर. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही ती डेअरी बघितली, त्याच डेअरीत जाणार आहे दूध पिशवी आणायला. आणि चला आता लिफ्ट पण आली, पटकन जाऊन येऊ. तर बघू शकता हा माझा मित्र आहे जो आता क्रिकेट खेळायला चाललाय. पुढे एकटाच का?
येतात ग्राउंडमध्ये आहे, बघत जा जरा. स्टंप पडायला आले, स्टंप पडायला आले.
काय? हो. नाही नाही नाही.
Later. 3 hours later.
तर फायनली मित्रांनो मी खालून वर वगैरे आलो, तुम्हाला माहिती मगाशी. आणि आता मगाशी म्हणजे खूप उशीर झाले मित्रांनो, कारण की मी मगाशी जेव्हा घरी आलो त्यानंतर मग मी म्हणजे बहिणीचे रील्स वगैरे बनवले आणि त्यानंतर खूप उशीर झाला. आणि मग आता मित्रांनो खाऊन वगैरे झाले, मस्त शापूची भाजी आणि चपाती केली होती. मी काय दाखवणं मला योग्य नाही वाटलं, कारण की मागाशी तुम्हाला पोह्याची रेसिपी दाखवली, पण म्हणलं रोज ब्लॉगिंगमध्ये एक एक रेसिपी आपण दाखवतो, म्हणजे मी जर करणार असेल किंवा बहीण करणार असेल तर फक्त एक एक रेसिपी, कारण कसे दोन दोन रेसिपी बरे नाही वाटत मित्रांनो. आता मागाशी तुम्हाला पोह्याची रेसिपी दाखवली, म्हणलं आता हे दाखवणं काही योग्य वाटत नाही म्हणून दाखवलं नाही मित्रांनो. आणि मग पटकन उशीर पण झाला तर पटकन भाजी चपाती केली आणि पटपट खाऊन घेतलं, कारण की उद्या मला जायचं आहे, म्हणजे अजून कन्फर्म नाही मित्रांनो, पण तरी माझं चाललं आहे जाणार जाणार, पण ते कुठं जाणार ते उद्याच्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल, कारण की कसे आत्ता सांगून तर तुम्हाला म्हणजे नको आस लावायला नाही का, की उद्याचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असेल असेल तसं तसं. तर त्यामुळे मग मित्रांनो म्हणलं लय कन्फर्म नको, म्हणजे कन्फर्म समजू नका, कारण की माझा हे नसते, मी एकटा जाणार आहे, त्यामुळं जाईल का नाही याची गॅरंटी बी देऊ शकत नाही. समज माझ्या बहिणीने जर मला पाठवलं तर मी जाऊ शकेल, नाही तर मग मला घरात बसावं लागेल. तर चला जास्त वेळ न घालवता मला ब्लॉग इथंच एंड करावं लागेल. तर त्याआधी तुम्हाला एक गोष्ट दाखवायची मित्रांनो. मी मग अशी खाली गेलो, खालून जेव्हा वर येत होतो म्हणजे घरी येत होतो तेव्हा मी एक मार्केटमध्ये एक बल्ब बघितला, तो 100 रुपयाला होता मित्रांनो. तर त्या लगेच मी तो बल्ब घेऊन टाकला. आणि तो बल्ब असा आहे मित्रांनो की त्या बल्बची खासियत मी तुम्हाला डायरेक्ट दाखवतो, सांगण्यात काय अर्थ नाही, डायरेक्ट तुम्हाला माहिती पण असेल तो बल्ब कसा आहे काय आहे. तर त्या बल्बचा फायदा हा आहे की तुम्हाला लाईट बिल जे म्हणजे रात्रभर लाईट चालू ठेवायची गरज नाही, तुम्ही त्याच्या लाईट लॅम्प पण करू शकता. तर चला दाखवतो तुम्हाला. तर बल्ब दाखवण्यात घरातला राडा वगैरे तुम्ही बघू शकता मित्रांनो. दिवसभरामध्ये जे काय आवरणं बिवरणं होतं त्याच्यामध्ये थोडाफार राडा असा राहून जातो. हे माझी बहीण मगाशी रील्स बनवत होती तेव्हा तिने ती मशीन वगैरे काढली. आणि हे बाकीचे ते पराक्रम आहे ते माझेच आहे मित्रांनो. इथं काही ना काही मी करत असते. या बाजूला मी रील्स वगैरे बनवत असतो, या डब्यावर बसतो, कारण एवढ्या साईजची आता माझ्याकडं खुर्ची नाही मित्रांनो, त्यामुळं तर डाव्याहून काम चालवतो. आणि हा जो बल्ब तुम्हाला दिसतोय इथं बघू शकता, हा बल्ब बघून तुम्हाला कळलं असेल की हा बल्ब कसा आहे काय आहे. आणि या मडक्यामध्ये मी थोडंसं असं पाणी घेतलं, थोडंसं एकदम किंचित, कारण हा बल्ब मित्रांनो पाण्याने जळतो. ह्याला तुम्ही होल्डरला पण लावू शकता, तसा हा लावला आहे म्हणजे हे बघा हा दिसतंय का तुम्हाला, असे बल्ब लावलेत, तसं सुद्धा लावू शकता. याच्यावर ऑप्शन पण दिलं आहे बघा, असा पण लावू शकता. पण आता खासियत बघा मित्रांनो, मी जसं ह्याला पाण्यात असं कुठे तसं मी याला आता पाण्यात टाकतो बघा, एक मिनिट, त्याच्यात पाणी नाही घेतलं मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला दिसत असेल ह्या मडक्यात मी आता पाणी घेतले बरंच, जेणेकरून तुम्हाला कळायला की मी खोटं बोलतोय का खरं. आणि आता तुम्हाला दाखवतो बघा, ह्या मडक्यात मी असं पाणी ओततोय, थोडंच वाटलं मित्रांनो, लय पण नाही, थोडं वतले. आता बघू शकता या मडक्यात पण पाणी आहे, बघू शकता, दिसतंय का तुम्हाला? हां, तर आता ह्याच्यात पाणी आहे मित्रांनो. आता तसा मी हा बल्ब ह्याच्यात ठेवीन तसं बघा लाईट कशी लागते, बघू शकता मित्रांनो. म्हणजे ह्याच्यात मी असा बल्ब ठेवल्यानंतर लाईट लागते, म्हणजे हे जेव्हा पाण्याला टच होतं तेव्हा लाईट लागते मित्रांनो. आणि पाण्यातून असं बाहेर काढून थोड्या वेळ असं ठेवला, आता बघू शकता 15 ते 20 मिनिटांनी बंद होईल, किंवा मग जर वरती वळलं तर वरती चालूच राहणार मित्रांनो. आता समज बघू आपण किती वेळा चालू राहते. म्हणजे पाण्यात ठेवल्यानंतर मित्रांनो बल्ब चालतो, म्हणजे बघा काय खासियत या बल्बची. जी 200 150 200 घालून तुम्ही लाईट बिल वाचवू शकता. आणि याचा प्रकाश तुम्हाला दाखवतो, हे लाईटी बंद करतो, बघू शकता मित्रांनो प्रकाश किती असा, म्हणजे पूर्ण म्हणजे घरात वाटत नाही की लाईट गेली आहे, डीम लाईट चालू आहे असं वाटतंय. तर तिकडची लाईट चालू आहे त्यामुळं थोडं वाटतं, तरी ही लाईट आपण पण बंद करू.
आता बघू शकता मी या बल्बच्या टॉर्चप्रमाणे पण उपयोग करू शकतो. असं की कुठं मला जायचे, बघू शकता मला कुठं असं जायचे, तर बघू शकता मित्रांनो लाईट बंद झाली. आता मी परत काय करतो, मिनिट मित्रांनो, टॉर्च लाईट चालू करू. हां, म्हणजे एक दिसन. परत आता त्याला पाण्यात ठेवतो, परत चालू झालं. म्हणजे जवळ ह्याला बघा, इथं ह्याला पाणी टच आहे बघा, आता टपकलं, परत बंद झालं. म्हणजे की जवळ ह्याला पाणी टच राहतं मित्रांनो, तवर हे चालतं बघा. पुन्हा चालू केलं, म्हणजे हा बल्ब लाईटी चालू करतो परत. तेवढ्या बाबतीत हा बल्ब मला आवडला मित्रांनो. आणि आज रात्री मी घरातल्या सगळ्या लाईटी बंद करणार आहे आणि हा एक बल्ब फक्त असाच चालू ठेवून झोपणार आहे. म्हणजे की कसं घरातलं लाईट बिल पण नाही, घरातलं लाईट बिल पण नाही येणार. एक मिनिट मित्रांनो, टॉर्च, घरातलं लाईट बिल पण नाही येणार आणि लाईट पण चालू राहील. आणि दुसरा फायदा म्हणजे लाईट बिल तर येणारच नाही मित्रांनो, कारण की बल्बच असा आहे बघू शकता आपला, जेणेकरून लाईट बिल येण्याचा काही प्रश्न येत नाही. कारण कधी कधी काय होतं मित्रांनो, आपल्या लाईटीच्या म्हणजे वायरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असतो, जेव्हा आपण लाईट चालू ठेवतो ते मीटर इतका पळतो की आपलं लाईट बिल 1000, 4000, 2000, 4.5 अशा जातं, जेणेकरून आपल्याला त्रास होतो. असे बल्ब घेतल्यानंतर आपल्याला तो त्रास कमी होतो. म्हणजे की होल्डरला लावला की एक्स्ट्रा प्रकाश अजून देतो, म्हणजे वाटत नाही मित्रांनो की एक बल्ब पूर्ण हॉलमध्ये प्रकाश पाडू शकतो, इतकी याच्यात पावर आहे. पण ते पाण्यात ठेवलं म्हणून मी फक्त थोडी कमी पावरमध्ये चालते, पण तरीच कामाचे मित्रांनो खूप म्हणजे मला आवडलं. आणि असे 2-3 बल्ब घ्यावा असं वाटते मला. तर चला, बल्ब तर चालूच राहील, त्याला तो पाण्यातून बाहेर काढत नाही. हा बघा, काढला बाहेर आणि असं ठेवलं, 15-20 मिनटं ठेवीन, ते ऑटोमॅटिक बंद होईल. झालं बघा, 15-20 मिनिटांनी ऑटोमॅटिक बंद झालं. तर मित्रांनो चला, जास्त वेळ नाही घालवतो, मला पण काम आवरावे लागतील की आपण बऱ्याच अशा म्हणजे गोष्टी तुम्हाला आज मी वेगळ्या दाखवल्यात. तर मित्रांनो तुम्हाला जात ब्लॉग एंड करायच्या आधी एवढीच रिक्वेस्ट आहे मित्रांनो की प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईकसुद्धा करत जा मित्रांनो. कारण की जसं तुम्ही सबस्क्राईब मला सपोर्ट करायला सबस्क्राईब करून, तसंच थोडे व्हिडिओला पण मला सपोर्ट द्या, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. कारण की मित्रांनो व्हिडिओ तुम्ही बघता पण लाईक करत नाही, मला कळते मित्रांनो, मला चांगलं आहे माझ्या व्हिडिओला फक्त 1 आणि 2च लाईक येतात. पण मित्रांनो करीत जा, लाईक बीक करीत जा थोडेफार. आणि कमेंट बॉक्स चालू झाला तर कमेंटसुद्धा करा, कारण कसे कमेंटमुळे तुम्ही मला आयडिया देऊ शकाल मी काय करू शकतो काय नाही, ब्लॉगमध्ये कुणाला घ्यायचं आहे कुणाला नाही ते तुम्ही कमेंट करूनसुद्धा सांगू शकता. पण आत्ता सध्या कमेंट बॉक्स हा बंद आहे आणि चला जास्त वेळ न घालवता आजचा ब्लॉग मी त्यात एंड करतो. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.